इचलकरंजीत एक्केचाळीस कुटुंबांचं नाट्यगृहात स्थलांतर. गेल्या आठ दिवसापासून सुरू असणाऱ्या संततधार पावसानं पंचगंगा नदीची पाणी पातळी वाढत आहे. पाणी पातळी अडुसष्ट फुटाहून अधिक झाली आहे. त्यामुळे पूरग्रस्त भागातील नागरिकांचं स्थलांतर करण्याचं काम महानगरपालिकेच्या वतीनं करण्यात येत आहे. तर सध्या पूरग्रस्त भागातील एक्केचाळीस कुटुंबांना येथील नारायणराव घोरपडे नाट्यगृहात छावणी करून त्यांची व्यवस्था करण्यात आली आहे.
पंचगंगा पाण्याची पातळी वाढल्यानंतर गावभागातील शेळकेमळा, स्वामी समर्थ मंदिर परिसर, जय भवानी व अन्य भागातील नागरिकांना प्रशासनाकडून स्थलांतरणाचं आवाहन करण्यात आलं होतं. त्यानंतर नागरिकांनी जीवनावश्यक वस्तू घेत स्थलांतर होत आहेत. या स्थलांतरणात पूरग्रस्तांचं नाट्यगृहामध्ये निवाऱ्याची सोय केली असून या ठिकाणी एक्केचाळीस कुटुंबातील एकशे अडुसष्ट पुरुष, स्त्रिया, मुले यांचा समावेश आहे. आज या नाट्यगृहात स्थलांतरित केलेल्या कुटुंबांनी स्वयंपाक करून आपल्या पोटापाण्याची सोय केली. दरम्यान काही सामाजिक संघटनांनी या कुटुंबांना केळी व बिस्किट वाटप केली. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.